नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण कुरकुरीत अशी तिळाची चिक्की कशी बनवायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी तीळ कसे भाजायचे, त्याचबरोबर चिक्की कडक होऊ नये, चिवट होऊ नये, चिकट होऊ नये याकरता गुळाचा पाक कसा तयार करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी बारीक सारीक टिप्स देखील सांगितलेल्या आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तिळाची चिक्की बनवण्यासाठी या इथे मी एक वाटी पॉलिश न केलेले तीळ घेतलेले आहेत. तर तिळाची चिक्की बनवण्यासाठी शक्यतो पॉलिश न केलेले तीळच वापरा. त्याचबरोबर इथे मी एक वाटी बारीक किसून घेतलेला गूळ देखील घेतलेला आहे. आता आपल्याला सगळ्यात आधी तिळाला भाजून घ्यायचंय. त्यासाठी पॅनमध्ये हे तीळ आपल्याला काढून घ्यायचे आणि तीळ आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती छान असे खमंग भाजून घ्यायचे. तर तिळाची चिक्की बनवत असताना गुळाचा व्यवस्थित पाक बनवणं हे जितकं महत्त्वाचं आहे तितकंच तीळ व्यवस्थित भाजून घेणं देखील महत्त्वाचं आहे. कारण तीळ जर तुम्ही व्यवस्थित छान असे खमंग भाजून घेतले की म्हणजे मग चिक्की देखील खायला मस्त खमंग आणि खुसखुशीत लागते. तीळ भाजत असताना तिळाला मंद ते मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत छान असं एकसारखं आपल्याला फुलेस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, जवळपास तीन ते चार मिनिटं तीळ मी मंद ते मध्यम गॅसवरती छान फुलेस तोपर्यंत एकसारख्या रंगावरती भाजून घेतलेले आहेत. तीळ भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ते भाजले जातात. चला तर मग हे भाजलेले तीळ आपण बाजूला काढून घेऊ. आता यानंतर आपण गुळाचा पाक तयार करणार आहोत, पण त्याआधी ज्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला चिक्की सेट करायची आहे त्यावरती आपल्याला तूप लावून थोडंसं अशा पद्धतीने ग्रीस करून घ्यायचंय. तर इथे मी पोळपाटावरती चिक्की सेट करणार आहे, त्यामुळे पोळपाटाला ब्रशच्या मदतीने अशा पद्धतीने ग्रीस करून घेते. सोबतच इथे मी बेलण्याला देखील तूप लावून ग्रीस करून घेतलेलं आहे, जेणेकरून चिक्की पोळपाट बेलण्याला चिकटणार नाही. तर ही प्रोसेस आपल्याला अगोदरच करून ठेवायची आहे. आणि आता यानंतर आपण पाक बनवायला घेऊयात. आता यानंतर आपण चिक्कीसाठी गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर ठेवलेल्या पॅनमध्ये मी एक चमचाभर साजूक तूप काढून घेतलेलं आहे. तूप असं यामध्ये घातलं की म्हणजे मग चिक्कीला छान चकाकी येते, चिक्की चवीला चांगली लागते आणि दुसरी गोष्ट म्हणजे चिक्कीचं जे मिश्रण आहे ते देखील पॅनला चिकटत नाही. आता तूप चांगलं वितळलं की त्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे एक वाटी बारीक चिरून किंवा किसून घेतलेला गूळ. तर इथे मी साधाच गूळ वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ वापरलेला नाहीये. गूळ घेताना आपल्याला शक्यतो तो किसून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो पटकन वितळला जातो. आता गुळाला आपल्याला मंद गॅसवरती सतत एकसारखं हलवत संपूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अगदी मिनिटभरातच संपूर्ण गूळ वितळलेला आहे, पण याचा आपल्याला कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी याला आपल्याला आणखीन दोन ते तीन मिनिट शिजू द्यायचं आहे. तर चिक्कीसाठी गुळाचा पाक बनवत असताना आपल्याला खूप जास्त वेळ लागत नाही, पण तो अगदी परफेक्ट किंवा व्यवस्थित बनणं खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर हे बघा, आणखीन दोन मिनिट मंद गॅसवरती पाक मी शिजवून घेतला. त्यानंतर यावरती बघा फेस आलेला आहे, हलकेसे बुडबुडे देखील आलेले आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता पाकाचा थोडासा रंग देखील बदललेला आहे. तर आता आपण पाक तयार झालाय की नाही हे एकदा चेक करून बघूयात. तर त्यासाठी एका डिशमध्ये आपल्याला थंड पाणी घ्यायचंय आणि त्यामध्ये आपल्याला पाकाचे तीन ते चार थेंब काढून घ्यायचे आहेत. याची आपल्याला गोळी तयार करून बघायची. तर ही गोळी बघा आणखीन मऊसर जाणवते, कडक झालेली नाहीये. त्याचबरोबर दोन बोटांच्या मदतीने ही गोळी खेचून बघितली तर याची एक तार निघते, म्हणजेच आपला पाक जो आहे तो अजून तयार झालेला नाहीये, कारण आपल्याला कडक पाक हवाय. तर याला आपल्याला आणखीन दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचंय. तर आणखीन तीन ते चार मिनिट मंद गॅसवरती गुळाचा पाक शिजवून घेतल्यानंतर यावरचा फेसही वाढलेला आहे आणि त्याचबरोबर याचा रंग देखील थोडासा डार्क झालेला आहे. आता पुन्हा एकदा आपण हा गुळाचा पाक चेक करून बघू. त्यासाठी डिशमध्ये गुळाच्या पाकाचे तीन चार थेंब काढून घेतले आणि याची बघा अशी गोळी तयार करून बघितली. त्याचबरोबर या गोळीला या डिशमध्ये जर असं आपटून बघितलं तर त्याचा टणक असा आवाज येतोय, म्हणजेच कडक पाक तयार झालाय. आणि या गोळीला आपण दोन बोटांच्या मदतीने असं खेचून बघितलं तर याची एक तार तयार न होता ती तार तुटतीये, म्हणजेच आपला जो पाक आहे तो अगदी व्यवस्थित बनून तयार झालेला आहे. गुळाचा पाक तयार झाला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे भाजून घेतलेले तीळ आपल्याला गुळाच्या पाकामध्ये घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर लक्षात ठेवा, ही कृती आपल्याला पटापट करायची आहे आणि ही कृती करत असताना गॅस आपल्याला अजिबात ऑन ठेवायचा नाहीये, गॅस आपल्याला बंदच करायचा आहे, कारण जर गॅस चालू राहिला तर गुळाचा पाक जास्त कडक होऊ शकतो. तर हे बघा, तीळ गुळाच्या पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि हे तयार झालेलं चिक्कीचं मिश्रण आपल्याला आता पोळपाटावरती मध्यभागी काढून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते आपल्याला पोळपाटावरती अगदी व्यवस्थित एकसारखं पसरवता येईल. तर गरम असतानाच हे मिश्रण बघा मी पोळपाटावरती काढून घेतलंय. लगेचच याला आपल्याला बेलण्याने लाटून घ्यायचं नाहीये, कारण जर का आपण गरम असतानाच हे लाटायला गेलो तर लाटण्याला हे मिश्रण चिकटू शकतं. त्यामुळे सुरुवातीला यातली थोडीशी गरम वाफ निघून जाईस तोपर्यंत चमच्याने किंवा उलटण्याने पोळपाटावरती हे असं थोडंसं पसरून घ्यायचंय आणि एखाद मिनिटभरानंतर यातली थोडीशी गरम वाफ निघून गेली की त्यानंतर मग आपल्याला याला लाटण्याने असं लाटून घ्यायचं आहे.
चिक्की लाटून घेत असताना ती एकसारखी व्यवस्थित पोळपाटावरती पसरवून घ्यायची आहे. खूप जास्त जाड चिक्की लाटायची नाही, कारण चिक्की थोडीशी पातळच असते, त्यामुळे इथे मी अर्धा सेंटीमीटर इतपत जाडीची ही चिक्की लाटून घेतलेली आहे. तर हे मिश्रण गरम असतानाच हलक्या हाताने लाटण्याने लाटून आपल्याला पोळपाटावरती व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण थंड झाल्यानंतर जर तुम्ही लाटून घ्याल तर ते कडक झाल्यामुळे व्यवस्थित लाटलं जाणार नाही. चिक्की लाटून घेतली की गरम असतानाच याला आपल्याला कट करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर तुम्ही याला कट करायला जाल तर ते व्यवस्थित कट होणार नाही, कारण चिक्की कडक झालेली असेल. तर तुम्हाला ज्या आकाराची चिक्की कट करून घ्यायची आहे त्या आकाराची किंवा त्या साईजची तुम्ही चिक्की कट करून घेऊ शकता. तर इथे बघा, मी चौकोनी आकारामध्ये चिक्की कट करून घेत आहे. तर हे बघा, छोट्या छोट्या चौकोनी आकारामध्ये मी छान अशी चिक्की कट करून घेतलेली आहे. आता लगेचच याला आपल्याला बाजूला काढायचं नाहीये, तर एक अर्धा ते पाऊण तास आपण याला असंच थंड होण्याकरता ठेवून देणार आहोत. आणि हे बघा, अर्धा ते पाऊण तासानंतर चिक्की पूर्णपणे थंड झालेली आहे आणि छान सेट देखील झाली. आता याला आपण बाजूला काढून घेऊ. चिक्की पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मग याला आपल्याला बाजूला काढून घ्यायचंय. जर गरम असतानाच तुम्ही याला काढायला जाल तर चिक्की एकमेकांना चिकटू शकते, त्याचबरोबर ती तुटू देखील शकते. त्यामुळे याला आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय आणि मगच चिक्की आपल्याला पोळपाटापासून बाजूला काढून घ्यायची आहे. आणि या इथे ही आपली मस्त कुरकुरीत अशी तिळाची चिक्की बनून तयार झालेली आहे. तर हे बघा, चिक्कीला छान चकाकी आलेली आहे. गुळाचा पाक व्यवस्थित जमला की म्हणजे मग तिळाची चिक्की अगदी व्यवस्थित जमून येते. तर ही चिक्की तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवली तर ती दोन ते तीन महिने आरामात टिकते. फक्त याला पाण्याचा हात लागू देऊ नका. तर एक चिक्की मी तुम्हाला इथे तोडून दाखवते, तर तुमच्या लक्षात येईल ही चिक्की किती खुसखुशीत कुरकुरीत झालेली आहे. अजिबात चिवट किंवा चिकट कडक झालेली नाहीये. तर अशा रीतीने तिळाची चिक्की बनवत असताना तीळ चांगले भाजून घेतले आणि पाक व्यवस्थित जमला की चिक्की अजिबात बिघडत नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितलेली पद्धत आणि स्टेप्स वापरून तुम्ही देखील चिक्की बनवली तर तुमची देखील चिक्की मस्त अशी कुरकुरीत बनेल, अजिबात कडक होणार नाही. एकदा नक्की करून बघा.